असतं ते आपली ओली फांदी असते, कट केल्यामुळे ते ओली फांदीला त्याचे रस शोषण नको व्हायला पाहिजे आणि काही दुसरे रोगांचा प्रादुर्भाव व्हायला नको, त्याच्यामुळे आपण हा स्प्रे घेणं खूप आवश्यक राहतं. आणि मायक्रोन्यूटन आहे, कारण झाडाचे कट केल्यानंतर जसं का आपल्या हाताला म्हणा सगळं जे बी बनवलेलं आहे निसर्गाने ते माणसावर अवलंबूनच आपलं सगळे पिकं वगैरे बनवलेले आहेत. आपल्याला जर काही इजा झाली, आपल्याला खूप काही मोठी जखम झाली, आपल्याला पण तसा त्रास होतो, तसं आपल्या झाडाला पण त्रास होतो. पण त्याचे जे संरक्षण आहे आणि वारंवार दक्षता आहे ते घेणं पण आपला काळजी आहे. त्याच्यामुळे आपण हा स्प्रे घेतोय. त्याच्यामध्ये मायक्रोन्यूटन आहे, बुरशीनाशक आहे आणि प्लस जे काही आडी वगैरे जे असेल अदर कीटकनाशक त्याचा पण आपला झाडाला काय हानी व्हायला नको पाहाल. त्याच्यामुळे आपल्याला स्प्रे आता घेतल्यानंतर पण पुढं आपल्याला एक स्प्रे घेतल्यानंतर दोन एक स्प्रे परत घ्यावा लागतील, कारण पावसाळा चालू आहे, पाऊस ओलावा वातावरण असतो, केव्हाही पाऊसचं प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला 2 किंवा 3 स्प्रे घेणं गरजेचं आहे. तरी आतापर्यंत आपले 2 ते 3 दिवसात जी कटिंग झालेली ती आपला कॅमेरा भाऊ आपलं सगळं गोड परिवाराला दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा प्रकारे आपले जे बघा ते भाऊ आपले वरचे शिडीच्या सहाय्याने वरचे जे फांद्या आहेत ते कट करतायत, कारण हायड्रेट झाड आहेत त्याच्यामुळे पाहू शकतात तुम्ही. आणि अशा प्रकारे आपली कटिंग चालू आहे, पाहू शकतात. आणि पुढं जी काय आपली कटिंग बाकी आहे, ती पण तुम्हाला दिसेल. आणि आता जी कटिंग केलेली आहे ती पण तुम्ही पाहू शकतात. वरती येऊन जा भाऊ तुम्ही, तिथं थोडा प्रॉब्लेम येतील. हे बघा, अशा प्रकारे आपली कटिंग चालू आहे. तरी सगळं गोड परिवाराला आपला खानदेशचा शेतकरी असंच वारंवार व्हिडिओ मार्फत माहिती देण्याचा प्रयत्न करत राहील. तरी मी एकच म्हणतो, सगळं आपला गोड परिवार आपल्याला असंच जास्तीत जास्त जुडायला पाहिजे, मी हेच सांगू इच्छितो. त्याच्यामुळे आपलं इंस्टाग्राम आपला सॉरी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, तसंच बेल आयकॉनला क्लिक करून घ्या. मी वारंवार सांगण्याचा माझा दृष्टिकोन वेगळा आहे. तसंच इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करून घ्या, कारण असंच आपलं जे आपलं सगळं गोड परिवार आहे जेवढं जास्त जुळेल तेवढा मला उत्साह आणि एनर्जी आणि ऊर्जा भेटते. त्याच्यामुळे मी तुम्हाला परत परत सांगण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकतात अशा प्रकारे आपली कटिंग चालू आहे. आता ही सुरुवातीची कटिंग आहे, वरची कटिंग करणारे आपले शिडीवाले भाऊ येत आहेत. पाहू शकता तुम्ही, पुढचं काही दिसत नाही आणि कटिंग केल्यानंतर आपलं झाड अगदी मोकळं होतोय. आणि हेच झाड पुढं आपलं नवीन जे पालवी येणार आहे परत असंच पॅक होणार आहे, कारण मागच्या वर्षी आपण अशीच कटिंग केलेली होती. यावर्षी थोडी आणखी नवीन खूप चांगली प्रकारे आपण कटिंग घेण्याचा प्रयत्न करतो झाडांची. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपली कटिंग चालू आहे. आता हे जे आपलं खालचं शेत आहे हे आपला आजूबाजूच्या फांद्या त्या कट करण्याच्या म्हणजे आता एंडिंगमध्ये तरी जे आपलं कट करायचं वरचं शेत आहे तरी आपला भाऊ दाखवलंच ही जी कटिंग केलेली कशी आणि ही कटिंग करायची कशी. दादा इकडे या. अशा प्रकारे आपले जे झाड आहेत ऑर्डर म्हणजे विना कटिंग केलेले असे एरियामध्ये आलेले आहेत. तरी आपल्याला याची एक खालचं शेत आता झाल्यानंतर वरचं शेत परत लावायचं आहे आणि याची पण आपल्याला अशा प्रकारे कटिंग घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही दादा, झूम करून आपल्या परिवाराला दाखवा, कारण कसं आहे कटिंग केलेले आणि अदर कटिंग जी कटिंग करायची बाकी आहे ती कसं आहे असं. तरी सगळं आपलं गोड परिवाराला आपला खानदेशचा शेतकरी Dinesh Bhau असंच आपला गोड परिवारासाठी असंच आपला कामामधून टाइम काढून व्हिडिओ सादर करण्याचा प्रयत्न करत राहील आणि माहिती देण्याचा प्रयत्न करत राहील. तसंच आपला सगळ्या गोड परिवाराला आपला खानदेशचा शेतकरी Dinesh Bhau कडून जय जवान जय किसान जय खानदेश. राम राम मंडळी.